हा चाळीचा अपमान आहे. शब्द मागे घ्या. कुशाभाऊ ओरडले. अरे जा, हू आर you? तुम्ही चाळीचा अपमान केला आहे. गच्ची नाही मिळाली तर बेहत्तर. चाळीचा अपमान सहन करणार नाही. असे बोलत बोलत कुशाभाऊ व्यासपीठावर चढले आणि टेबलाचा आधार घेऊन बोलू लागले. मित्रहो, हा तत्त्वाचा प्रश्न आहे. मिस्टर त्रिलोकेकर स्वतःला काय समजतात? कोण म्हणतो चाळीत एकी नाही? एकदम एक आवाज आला, मी म्हणतो. कशावरून? कुशाभाऊ ओरडले. आज गच्चीसाठी प्राण द्यायला आपण तयार झालो आहोत. चाळीतल्या खोल्या गेल्या तरी हरकत नाही, पण गच्ची मिळाली पाहिजे. गच्ची हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण मिळवणारच. बोला शिवाजी महाराज की जय. मित्रहो, परंतु त्याला आचार्य बाबा बर्व्यांसारखे पुढारी उपयोगाचे नाहीत, हे मी त्यांच्या तोंडावर सांगतो. त्यांचा हृदयपरिवर्तनावर विश्वास आहे, आमचा नाही. आज मेंढे पाटलांच्या घरावर मोर्चा नेऊ, त्याला त्राही भगवान करून सोडू, तरच हा गच्चीचा प्रश्न सुटेल. बोला संभाजी महाराज की जय. गच्ची आपली आहे. गच्चीवरून दिसणारं आकाश आपलं आहे. चौपाटीवरून येणारी हवा आपली आहे. बोला राजाराम महाराज की जय. इथे टाळ्या वाजल्या. ही आपल्या हातून कोण हिसकावणार? पानपतावर प्राणार्पण केलेल्या लोकांचे आपण वंशज आहोत. बोला सदाशिवराव भाऊ की जय. ह्यापुढे कुशाभाऊला मुद्दा सुचेना तेव्हा सुमारे पन्नास एक महापुरुषांच्या नावांचा जयजयकार झाला. जय जय ओरडून मंडळीही थकली आणि आपोआप शांतता झाली. त्याचा फायदा घेऊन आचार्य बाबा उठले. तेवढ्यात अण्णा पावशे मला बोलू द्या, हा कुशाभाऊ लुच्चा आहे एवढेच शब्द उच्चारू शकले. कारण अंधारात कुणीतरी त्यांचा सदरा ओढून त्यांना खाली बसवले. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आचार्यांनी भाषण सुरू केले. आपली भारतीय संस्कृती उच्च आहे. जीवनातील विकास सर्वांगीण व्हावा. प्राचीन ऋषीमुनींनी आध्यात्मिक पातळीवरून जीवनातली सारी कोडी सोडवली. त्यांना माझा लक्ष लक्ष प्रणाम. इथे दोन तीन मंडळींनी टाळ्या वाजवल्या. इतर कोणीच न वाजवल्यामुळे ती मंडळी जराशी वरमली. जीवन म्हणजे गती. जे गतिमान आहे ते चैतन्य. चैतन्य आणि मूळ आधार कशाचे? विकासाचे. अरे पण गच्चीचं काय? जनोबा रेगे काशीनाथ नाडकर्ण्यांच्या कानात कुजबुजले. गप्प रे जनोबा, भारी शंका रे मेल्या तुझ्या. असं काय वशाड मेला? काशीनाथ नाडकर्ण्यांनी आपल्या खास कुडाळे में पैदा हुआ स्वरात जनोबा रेगेला चापले.
आचार्य बोलतच होते. त्यांच्या शांत, संथ आणि विषयाशी संबंध नसलेल्या बोलण्यातून मंडळी सुस्तावली. सुमारे पाऊण तास आचार्य वेदकालीन जंगलात वाट चुकवून शेवटी बटाट्याच्या चाळीपर्यंत आले. हा लढा केला पाहिजे. मला गच्ची हवी, परंतु ती शांततामय मार्गाने हवी. हिंसात्मक मार्गाने इंद्रासन देखील मला नको. मेंढे पाटलांकडे आपण जाऊ, त्यांचं मन जिंकू. आज त्यांनी गच्ची दिली नाही तरी हरकत नाही. आज त्यांचं मन आपल्याला हवं आहे. त्यांचं मन मिळाल्यावर ते गच्चीचा सुवर्ण नारळ आपल्या हाती दिल्याशिवाय राहणार नाहीत. प्रत्येकाच्या अंतःकरणात परमेश्वर आहे आणि डोळ्यात झोप आहे. एक आवाज व त्यामागून हशा. मेंढे पाटलांच्या अंतःकरणाला कौल लावा. गच्ची मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि मिळाली तर तरी परमेश्वराचं आकाश आपण कुठूनही पाहू शकतो. त्यानं निर्माण केलेला वारा कुठूनही आपल्या चाळीत येतो. आपल्या चाळीतील प्रातिनिधिक शिष्टमंडळ घेऊन मेंढे पाटलांच्या घरी जाऊ. त्याप्रमाणे द्वारकानाथ गुप्ते, स्वतः आचार्य बर्वे, सोकरजी त्रिलोकेकर यांचे शिष्टमंडळ मेंढे पाटलांच्या चेंबूरच्या बंगल्यावर भेटायला गेले. जाण्यापूर्वी त्याच चौकात शिष्टमंडळाचा सत्कार व्हायचे ठरले. अण्णा पावशांच्या शिष्टमंडळाला विरोध होता. असल्या मार्गाने काहीही होणार नाही, आपण डायरेक्ट ॲक्शन घेतली पाहिजे असे त्यांचे म्हणणे होते. भाडेबंदीची चळवळ सुरू करावी असे त्यांनी आणि प्राध्यापक नागुतात्या आढ्यांनी ठ ठरवले. नागुतात्यांचा एकूण कुठल्याही गोष्टीला विरोध असतो. गच्ची चाळीच्या मालकाची असावी ह्याही मताला त्यांचा विरोध होतो आणि नसावी ह्याही मताला होता. चापशीच्या दुकानावर सर्वांनी बहिष्कार घालायचे ठरवले. त्या दिवशी स्वतः नागुतात्यांनी दुकानात जाऊन सर्वांच्या देखत घडाभर कांदे आणि बाटलीभर खोबऱ्याचे तेल चापशीकडून आणले. त्यांच्या सहकार्यामुळे चापशीचे हस्तक आत्मू आणि जगन्नाथ प्लंबर त्यांच्याशी सलगी करू लागले तर त्यांच्याही अंगावर ते खेकसले. वास्तविक शिष्टमंडळाचे एक सदस्य म्हणून त्यांना घ्यावे अशी एक सूचना होती, परंतु त्यांचे मत कोणालाच पक्के न कळल्यामुळे मंडळींनी त्यांना टाळले. इकडे पुरुषांची ही संघटना चालू असताना स्त्रिया काही स्वस्थ नव्हत्या. त्यांनी आपलीही एक संयुक्त आघाडी उघडायचे ठरवले होते, परंतु कुणाचे नेतृत्व स्वीकारावे ह्याविषयी एकमत होईना. पहिल्या मजल्यावरच्या सुंदरराव सामंतांच्या सरलाबाई ह्या इंटर आर्ट्सपर्यंत शिकलेल्या असल्यामुळे चाळीतील विदुषी, परंतु आजवर त्यांचे धोरण ऐकून इतर सर्व चाळकरी भगिनी मॅनरलेस, अनएज्युकेटेड इत्यादी इत्यादी असे होते. सुंदरराव सामंत तर कुणाच्या अध्यात न मध्यात, बायकोपुढे नंदीबैलासारखा नुसता माना हलवतो हे एकूण स्त्रीवर्गाचे त्यांच्याबद्दलचे मत होते. कोणीही काहीही विचारायला आले तरी आमची वाईफ म्हणते ह्या ध्रुवपदाखेरीज त्यांचे वाक्य पुरे होत नव्हते. तात्पर्य, सरलाबाई सामंतांना स्त्रियांच्या संयुक्त आघाडीचे नेतृत्व द्यायला बटाट्याच्या चाळीतल्या भगिनी तितक्याशा तयार नव्हत्या.
त्यांच्या खालोखाल म्हणजे अंबुताई चवाथे उर्फ नर्सबाई. पुरुष मंडळीत धिटाईनं बोलू शकणारी मेली आहे कोण चाळीत एवढी एकमेव त्यांच्या स्त्रियांच्या पुढारीपणाला लायकी. परंतु त्यांनी साफ नकार दिला. कारण दोन दिवसापूर्वी मेंढेपाटलांच्या सुनेच्या बाळंतपणात त्यांना नर्स म्हणून बोलावणार असल्याची वार्ता रामसहाय भैय्याने त्यांना सांगितली होती. हे पहा, मला ड्युटी करून इतकं टायर्ड होऊन जायला होतं की फॉर अदर थिंग्ज मला टाईम नाही. सॉरी हं जानकीबाई, सॉरी अल्सो हं विमलाबाई ह्या शब्दात त्यांनी बायकोची बायकांची बोळवण केली. एकूण बायकांच्या चळवळीला काही पुढारी सापडेना याचे एकमेव कारण म्हणजे प्रत्येकीला पुढारी व्हायचे होते. मेंढेपाटलांच्या बंगल्यावर जायचा दिवस उजाडला. द्वारकानाथ गुप्त्यांनी साश्रू नयनांनी आपल्या बायकोचा आणि सर्व मुलांचा निरोप घेतला. सोकरजी त्रिलोकेकर बावलीबाईंना काहीतरी सांगून येतो म्हणून आपल्या खोलीत गेले. त्यांनी आपल्या मिशनची इतकी जाहिरात केली होती की शिष्टमंडळाच्या निरोपसमारंभाला त्यांचे सर्व रिलेटिव्ज आले होते. त्यापैकी हरिश्चंद्र चुनीलाल, गणपतराव विजयकर उर्फ काव्यप्रभू ह्यांनी सोकरजी त्रिलोकेकर अक्षरे गोवून त्यांना निरोपाची दोन शार्दूलविक्रीडिते अर्पण केली. आणि शिष्टमंडळ चाळीतून बाहेर पडताना ॲटमॉस्फिअर क्रिएट करण्यासाठी एच. मंगेशरावांनी ओ दूर जानेवाले ही रेकॉर्ड लावली. मेंढेपाटलांच्या बंगल्याच्या दारात त्यांच्या प्रचंड अल्सेशियन कुत्र्याने शिष्टमंडळाचे भरगच्च स्वागत केले. प्रथम द्वारकानाथ गुप्त्यांच्या कोटाची चव त्याने घेऊन पाहिली. त्यानंतर सोकरजींना पुढल्या दोन पायांनी आलिंगन दिले आणि बाबा बर्व्यांचा पंचा ओढला. काही वेळाने एक गुरखावजा भैय्या अगर भैय्यावजा गुरखा धावत आला आणि त्याने नुसत्या अबे टायगर एवढ्या दोन शब्दांनी त्या भयानक जनावराला लोळण घ्यायला लावली. भैय्याच्या थाटावरून हेच मेंढेपाटील अशी सोकरजी त्रिलोकेकरांची समजूत झाली आणि त्यांनी त्याला गुड मॉर्निंग केले. मेंढेपाटलांच्या आश्वासनांच्या सभेत सोकारजीराव हजर नव्हते. गुप्ते एक डोळा कुत्र्यावर व दुसरा गुरख्यावर ठेवून होते. शेवटी बाबांनी तोंड उघडले. नमस्ते, क्या है? गुरखा म्हणाला. हम बटाट्याची चाळ की ओर से शिष्टमंडळ के नाते श्रीमान मेंढे पाटिल जी के दर्शन के लिए आए हैं. आचार्य म्हणाले. हम सोकारजी त्रिलोकेकर और हम गुप्ते और बाबा बर्वे आचार्य होएंगा. त्रिलोकेकरांनी हिंदीची चिंधी केली. जरा थांबा हं. आचार्य बाबांनी त्यांना आवरले. हमारी प्रार्थना है कि श्रीमान मेंढे पाटिल हमें दर्शन देने की कृपा करेंगे. हम करेंगे या मरेंगे? गुप्ते उगाच ओरडला. गुप्तेसाहेब, जरा. बाबांनी त्यांना थांबवीत म्हटले. जनता की मांग हम श्रीमान जी के प्रति निवेदन करने का स्वप्न स्वप्न हमारे उर में बाळगते हैं.
त्रिलोकेकरांनी दुसरी चिंधी फाडली. इतक्या संभाषणानंतरही गुरख्याच्या डोक्यात काही प्रकाश पडला नाही. काय आहे राव, नीट सांगा की. गुरख्याच्या तोंडून अस्सलखीत मराठी ऐकून पादऱ्याने अथर्वशीर्ष म्हटल्याचा धक्का तिघांनाही बसला. माफ करा हं, मला वाटलं आपण गुरखे आहा किंवा भय्ये. भले ह्यो आमच्या मालकाचा चावटपणा आहे. समद्याला ड्रेस घालायची सक्ती हाय. अवं, सोवळे करायला बी पांढरी इजार, पाटलोन घालतीया त्यांनी. मालकांना भेटायचंय व्हय? होय, आहेत ना. जानू! आतून करखर हाक आली. मालक बोलवत्यात. आलो. दमा तुम्ही इथंच. चुप बे टायबर. कुत्रं बी असं ठेवलंय दिवसातून दहा लोकांच्या धोतरांच्या चिंध्या करतंय. जानू, you fool! अशी गर्जना करीत एक सहा फूट उंच आणि जवळजवळ तितकीच रुंद व्यक्ती मुख्य दारातून बाहेर आली आणि तिघांना उद्देशून त्यांनी एकदम what do you want? अशी विलायती सवाल टाकला. इंग्रजी ऐकल्यावर सोकारजींना जोर आला. कारण बटाट्याच्या चाळीत ज्यांना इंग्रजी शब्द आयत्या वेळी दगा देत नसत असे दोनच. एक सोकाजीराव आणि दुसरे H. Mangeshrao. Good morning to you sir. Yes, good morning. Being given to understand that you are the owner of the chawl of Batatas. We have the honour to submit to you sir that we have come to this palatial bungalow of yours. Thanking you in anticipation sir. गुप्त्यांनी पुस्ती जोडली. या सात आठ इंग्रजीसारख्या दिसणाऱ्या वाक्यांनी मेंढे पाटील जेरीला आल्यासारखा दिसला. या. त्यानेही अस्सलखीत मराठीत सुरुवात केली. कोण आपण? What business? आम्ही आपले भाडेकरू. हे आचार्य बाबा बर्वे. मी सोकारजी त्रिलोकेकर, लेजरकीपर. मी Dwarkanath Gupte. I am the Mendhe Patil. Sit down. काय काम आहे? आपल्याला सध्या बटाट्याच्या चाळीत जी अस्वस्थता निर्माण झाली आहे ती कळली असेलच आचार्य. हे पहा, अस्वच्छता काय मालक करत नाही, तुम्हीच करता. मेंढे पाटील कडाडले. तसं नाही, स्वच्छतेबद्दल नाही, परंतु चाळीत सध्या जे एक वातावरण आहे. कसलं वातावरण? मग ॲटमॉस्फिअर म्हणा की. मेंढे पाटील म्हणाले. तेच, त्यामुळे मनःशांती ढळली आहे. गच्चीच्या प्रश्नाबद्दल बोलायचा आमचा हेतू आहे. गच्चीचा कसला प्रश्न? अन काय हो, गच्ची काय तुमच्या बापाची? आपण क्रोध आवरा. गच्ची मिळाली नाही तरी हरकत नाही, पण आपलं प्रेम आम्हाला हवं आहे. आचार्य म्हणाले. आणि आपलं भाडं आम्हाला हवं टायमावर. मग प्रेम भेटलं लागेल तेवढं. जंटलमन लोक तुम्ही. आम्ही दोन दोन वर्षांची भाडी थकवता. That is a different matter. Gupte एवढे वाक्य म्हणण्याच्या आत मेंढे पाटील एकदम ओरडले. मॅटर गेलं खड्ड्यात. भाडी भरा वेळेवर, नाहीतर समद्यांना नोटीस देऊन हाकलून देतो. आपण पुन्हा रागावलात. तूर्त आपण गच्चीचा प्रश्न विचारात घेऊ.
आचार्य म्हणाले. गच्चीचा कसला प्रश्न? मी म्हटलं, गच्ची उघडीच पडली आहे. जावा, नाचा तिथं जाऊन. तर भाड्यानं काढलीत. माणसं हाय का कोण? आमच्या कुत्र्याला अक्कल हाय ती, तुम्हाला नाही राव. टायगरला गोंजारीत मेंढेपाटील म्हणाले. हे आपण बरोबर सांगितलंत. आमच्या चाळीत अजिबात एकी नाही. एकाचं तोंड इकडे तर दुसऱ्याचं तिकडे. परंतु गच्चीच्या बाबतीत. हे पहा, गच्ची बच्ची गच्ची बच्ची जाऊ द्या खड्ड्यात. आपण ह्या प्रश्नाचा विचार करू. मला असल्या फालतू गोष्टीला टाईम नाही. अहो, आमचा धंदा करायला टाईम नाही तर तुमच्या फालतू लफड्यात कोण पडेल? चांगली एज्युकेशनल माणसं तुम्ही. What is this? आणि बजावून ठेवतो, गच्ची बिच्ची नो. पण आम्ही चाळकरी बंधूंची समजूत कशी काढायची? कशाबद्दल? गच्चीबद्दल. त्रिलोकेकरांनी तोंड उघडले. पुन्हा गच्ची? त्यांना म्हणावं, गच्चीत कोणी पाय ठेवला तर तंगडं मोडीन. पण आपण चाळ ताब्यात घेतली त्यावेळी बरीच आश्वासनं दिली होती. आपण फुकट शाळा काढणार होता. आपले दोष काढतोय असं नव्हे, केवळ स्मरण देतो. मुलांची शाळा, क्रीडांगण, मुलींना स्थळ. गुप्ते मर्मबंधातली गोष्ट बोलले. आता काय सांगायचं? अहो राव, चाळ ताब्यात घेतली तेव्हा प्रत्येकाचं भाडं तुंबलं होतं. म्हटलं, लावा मधाचं बोट. पण तुम्ही राव कसले कोडगे. भाडं नाहीच, वर गच्ची हवी हवा खायला. पण गुप्ते बोलण्याचा प्रयत्न करू लागले. हे पहा पनवाले, तुम्ही तरी भाडं भरलंय का सगळं? फक्त तीन महिन्याचं राहिलंय. अहो, वाईफची डिलिव्हरी झाली. त्याच्याशी मला काय करायचं आहे? I want money in cash. Yes, ते आपल्याला देण्याची मी हमी देतो. आपण म्हण आपलं म्हणणं बरोबर आहे. बाबा बर्वे म्हणाले. आम्ही कष्ट सोसू, देहदंड भोगू, जिन्यातल्या अंधारात ठेचाळू, चौकातल्या घाणीत बरबटू. परंतु आधी आपली पै न पै चुकती करू. परंतु गच्चीचं लक्षात ठेवा. सगळं ठेवतो, भाड्याचं बघा. ते माझ्याकडं लागलं. आचार्य म्हणाले. आचार्यांनी आश्वासन दिले आणि शिष्टमंडळ परतले. पुन्हा एकदा टायगरने प्रत्येकाच्या कपड्याचा नमुना चाखून पाहिला. चाळकरी मंडळी आतुरतेने ह्या प्रतिनिधींची वाट पाहत होती. चाळ भैरवातले तासातासाला बुलेटिन काढण्यात म्हाळसाकांत पोंभुर्लेकर गर्क होता. नुसते मथळे बदलून तोच मजकूर छापण्याचे काम चालू होते. गच्चीच्या मागणीसाठी प्रतिनिधिमंडळ. दिनांक बारा, दहा वाजता आज रोजी सकाळी येथून निघालेले प्रतिनिधिमंडळ श्री. मेंढेपाटलांच्या बंगल्यावर पोहोचल्याची बातमी आमच्या कानी आली आहे. लगेच दोन तासांनी दुसरे बुलेटिन निघाले. प्रतिनिधिमंडळाची मेंढेपाटलांशी चर्चा. दिनांक बारा, बारा वाजता आमच्या प्रतिनिधींची आणि मेंढेपाटलांची प्रदीर्घ चर्चा झाल्याचे वृत्त आत्ताच आले आहे. गच्चीचा प्रश्न हा चाळीच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. दिनांक बारा, एक वाजता.
वाटाघाटी फिसकटल्या. गच्चीच्या प्रश्नाबाबत चाळीतील काही मंडळींशी आमच्या प्रतिनिधीने आज चर्चा केली. दुसऱ्या मजल्यावरील मंडळींचा गच्ची तळ व पहिल्या मजल्यावरील लोकांना देण्यास विरोध दिसला. याबाबत दुसऱ्या मजल्यावरील डाव्या बाजूचे पुढारी श्रीयुत बारटक्के म्हणाले की हा प्रश्न वाटाघाटींनी सुटणार नाही. श्री मेंढे पाटलांच्या बंगल्यापुढे सत्याग्रह आणि भाडेबंदीची चळवळ हा एकच मार्ग आहे. भाडेबंदीच्या चळवळीस वाढता पाठिंबा. शिष्टमंडळ अद्याप परतले नाही. त्यामुळे चाळकरी मंडळी हवालदिल झाली आहे. काहींच्या मते आचार्य बाबा बर्वे चेंबूरहून पदयात्रा करीत निघाले असावेत. त्यांनी गच्चीदान चळवळीची घोषणा केल्याचे पहिल्या मजल्यावरील उजव्या टोकाचे नाना कुडाळकर यांचे बोलण्यावरून कळले. परंतु डाव्यांचा विरोध वाढतो आहे. भाडेबंदीच्या चळवळीस मुद्दाम पाठिंबा कसा द्यावा ह्या प्रश्नाचा विचार खोलीखोलीतून चालला आहे. बहुतेकांनी भाडेबंदी पूर्वीपासूनच आचरणात आणलेली असल्यामुळे ह्या परिस्थितीला चळवळीचे स्वरूप कसे द्यावे हे अजून नीटसे लक्षात येत नाही. शिष्टमंडळ परतले त्या वेळी मंडळीने अत्यंत प्रेमाने त्यांचा सत्कार केला. भूमिका समजावून देणारी भाषणे सुरू झाली. चाळकरी बंधुभगिनींचा उत्साह पराकोटीला गेला होता. चाळीतील नाट्यभैरव कुशाभाऊ अक्षीकर हे गुप्ते, त्रिलोकेकर आणि बाबा बर्व्यांच्या जयजयकाराचे नारे देत होते. द्वारकानाथ गुप्ते झिंदाबाद, सोकरजी नानांचा विजय असो, आचार्य बाबा बर्वे की जय. पाळण्यातल्या पोरापासून ते जख्ख म्हाताऱ्यापर्यंत सर्वजण जयजयकार करीत होते. ज्यांच्या ज्यांच्या घरी रेडिओ होते त्यांनी ते मोठ्याने लावले होते. काशीनाथ नाडकर्ण्यांचा मुलगा गळ्यात पेटी बांधून चाळभर वाजवत हिंडत होता आणि त्याच्या मागून रवळनाथ कामातोचा झिलगो नुसता डग्गा बडवत होता. तळमजल्यावरून चापशी, आत्मू, जगन्नाथ प्लंबर आणि कंपनीचे धाबे दणाणल्याच्या बातम्या सारख्या येत होत्या. शेवटी सभेला सुरुवात झाली आणि थांबा थांबा असा ध्वनी ऐकू आला. डॉक्टर हातवळणे आपल्याबरोबर तळमजल्यावरील एकदोन भाडेकरू घेऊन वर आला होता. चापशी चोर आहे, हातवळणे डॉक्टर ओरडला. सभेला आश्चर्य वाटले. मित्रहो, सभेच्या मागल्या बाजूने हातवळणे डॉक्टरांनी आपले भाषण सुरू केले. चाळकऱ्यांच्या गच्चीसकट बटाट्याची चाळ चळवळीला माझा पूर्ण पाठिंबा आहे. हातवळणे डॉक्टर की नाट्यभैरव कुशाभाऊंनी नारा दिला. काही मंडळी जय म्हणून ओरडली व काही झिंदाबाद. त्यामुळे जयजयकाराचा दणका उडाला नाही. मित्रहो, आपण ही चळवळ नेटाने सुरू ठेवली पाहिजे. चापशीचा मी एकेकाळचा मित्र. अजूनही मी त्याचा मित्र आहे. परंतु वैयक्तिक नात्यांचा हा संबंध नाही.
सार्वजनिक सवाल आहे. तसं पाहिलं तर आपले पुढारी सोकरजी त्रिलोकेकर ह्यांनी कित्येक वेळा माझ्या दवाखान्यात येऊन द्वारकानाथ गुप्त्यांविरुद्ध मला अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. साला ब्लफिंग करतो काय डॉक्टर? सोकरजी भडकले. प्रूफ करून देईन पण माझं ऐका. माझं म्हणणं ऐका. चळवळीचं नेतृत्व स्वीकारायला मी तयार आहे. डॉक्टर हातवळण्याचा लीडर बनवा. ह्या सोक्याला आणि द्वारक्याला काय कळतं? प्राध्यापक नागूतात्या आढे शांबररावाच्या कानात ओरडले. हातवळणे हेर असेल चापशाचा. पानिपतच्या युद्धात जेव्हा इतिहासशोधक बाबूकाका खरे पण हातवळणे चाळीचा भाडेकरू कसा? ह्याचा दवाखाना चाळीत आहे म्हणजे वस्तीला तो इथे नसतो. जोगदंडांचा लॉ पॉइंट. ए सरोज, चल ना. मधू चौबळ सरोज गुप्तेला उद्देशून म्हणाला. अरे त्या कंपाऊंडरला डॉक्टर रे कशाला म्हणतात? जनोबा रेग्यांची मूलभूत शंका. ए सरोज, चल ना. मधू चौबळ सरोज गुप्तेला उद्देशून म्हणाला. साली चाळीत युनिटी नाय. सोकरजी म्हणाला. आई गं, मोठी माणसेदेखील शाळेतल्यासारखं ओरडतात का गं? राघूनानांची कन्या आपल्या आईस म्हणाली. हाकला रे कुणीतरी हातवळण्याला. भाईसाहेब चौबळ म्हणाले. मंगेशराव, तुम्ही गायला सुरुवात करा. सभा बरखास्त तरी होईल. शांबाराव गायतोंडे म्हणाले. ह्या देशात शिस्त केव्हा येणार? Only God knows. Devrukh मास्तर म्हणाले. ए सरोज, चल ना. मधू चौबळ सरोज गुप्तेला उद्देशून म्हणाला. काय गं मेल्यांनी मासळी बाजार मांडलाय? भीमाबाई जोगदंड म्हणाल्या. अय्या, तुम्ही कधी मासळी बाजारात गेलात? काशीनाथ नाडकर्ण्यांची बायको म्हणाली. केवळ ओरडून थकल्यामुळे सभा काही वेळाने आपोआप शांत झाली आणि द्वारकानाथ गुप्ते प्रतिनिधिमंडळाने काय केले ते सांगायला उठले. तत्पूर्वी आचार्य बाबा बर्व्यांनी डॉक्टर हातवळण्यांना आपण आपल्यात घेतले पाहिजे असा ठराव मांडला व तो पास झाला. मित्रहो, द्वारकानाथ गुप्ते म्हणाले, आम्ही मेंढे पाटलांना स्पष्ट शब्दात सांगून आलो की गच्चीवर सर्व भाडेकरूंचा हक्क आहे. आम्ही गच्ची वापरणार. चाळीतील जनतेच्या आवाजानं मेंढे पाटील घाबरले आहेत. आम्ही गच्ची तुला देणार नाही असं बजावून आलो आहोत. आम्ही त्याच्या दरवाजाच्या कुत्र्याला दाद दिली नाही. गुरख्याच्या सोट्याला घाबरलो नाही. मेंढे पाटलांचा बेत ठीक नव्हता. कोपऱ्यात बंदूक होती तीही आम्ही पाहिली पण भ्यालो नाही. द्वारकानाथ गुप्ते सुमारे पाऊण तास बोलला. त्यानंतर सोकरजींनी भाषण सुरू केले. फ्रेंड्स, मेंढे पाटील चोर आहे. सालं तंगड्या तोडीत आम्ही चेंबूरपर्यंत गेलो तर साला कपभर चाय नाही दिला. साला बाप कमाईवर मोठे झाले तर मॅनर नाही. घरी पण राहतो काय? इडियट. आमच्यावर कुत्रा सोडला. माझ्या पायाला कुत्रा चावला. पण I said go to dogs. आम्ही गेलो आणि मेंढे पाटीलला वॉर्न केला की टॅरेस नाही दिली तर रिझल्ट चांगला नाही होणार. साला एवढा पैसा हाय तर दोन लाईन्स इंग्लिश नाही येत बोलायला.
इतक्यात बाहेरच्या जिन्यात आरडाओरड ऐकू आली म्हणून सभेने मागे वळून पाहिले तर एका हातात मधू चौबळची मानगूट आणि दुसऱ्या हाताने सरोज गुप्तेचे मनगट धरून कुशाभाऊ आगशीकर आपल्या कमावलेल्या आवाजात ओरडले, थांबा, हा पहा काय प्रकार आहे. सभेच्या कामाला निराळीच कलाटणी मिळाली. मित्रहो, चाळीवर काय प्रसंग आला आहे आणि चाळीची तरुण पिढी काय करते आहे पहा. मघाशी आपली सभा ऐन रंगात असताना ही कार्टी आणि हा कार्टा हळूच सटकताना मी पाहिलं. हळूच त्यांच्या मागून गेलो. दोघांनीही सर्व वडील मंडळी सभेत गुंतलेली पाहून वर गच्चीत पोबारा केला होता. मी जिन्यात लपून बसलो आणि ही सरोज गुप्ते आणि हा मधू चौबळ, मित्रहो नाही, माझ्याच्यानं नाही पुढं बोलवत. नाट्यभैरव कुशाभाऊंच्या जिभेवर नाही बोलवत ह्या वाक्यानंतर पंधरा मिनिटे मराठीतले सगळे नाटककार नाचले. सभेत हल्लकल्लोळ उडाला. द्वारकानाथ गुप्तेने भाईसाहेब चौबळच्या मुलाच्या कानफटीत मारली आणि मनगट लचकल्यामुळे विव्हळून ओरडू लागला. भाईसाहेब चौबळांनी आपल्या बायकोला सांगून द्वारकानाथ गुप्त्यांच्या कार्टीच्या झिंज्या उडवल्या व आपण तिच्या बापाला समाचाराला गेला. काय समजलेत? अहो, गच्चीचा जर हा उपयोग तर गच्ची हवी कशाला? जनतेचा रेगे ह्या खेपेला कोणत्याही कारणात न कुजबुजता मोठ्याने ओरडले. गडबडीत संधी साधून काशीनाथ नाडकर्ण्यांच्या मुलाने चौबळांच्या मधूच्या पाठीत गुद्दा मारून घेतला. सरोजने वास्तविक त्याला तीन पत्रे लिहिली होती. एकूण गच्चीच्या प्रश्नाने निराळेच वळण घेतले. सभा मोडली. प्राध्यापक नागूतात्या आढ्याने आपण हे केव्हाच ओळखले आहे हे सांगू लागले. सारी चाळ अस्वस्थ झाली. त्यावेळी चापशीचे नोकर धान्य वाळत घालण्यासाठी सुपे भरभरून गच्चीवर नेत होते आणि रामसहाय भैय्याने जिन्याला नवे भक्कम कुलूप ठोकून किल्ल्या चापशीच्या स्वाधीन केल्या होत्या. आचार्य बाबा बर्व्यांनी गच्चीसकट बटाट्याची चाळ नको अशी चळवळ जाहीर केली आणि चाळीतली मंडळी मेंढेपाटलाला वेळेवर भाडे पोचवत नाहीत म्हणून लवकरच आम्ही उपवास करणार आहोत असा फतवा काढला. म्हाळसाकांत पोंभुर्पेकरांच्या अंकाची रद्दी चापशीने दुप्पट भावाने घेतल्यामुळे चाळ चाळकरीचा मजकूर न देता त्याने सरोज मधूचे गुप्त कारस्थान ही लेखमाला सुरू केली. ह्या गोंधळात दोन महिने गेले. पावसाळा सुरू झाला. चापशीला धान्य वाळवायला चाळीच्या गच्चीचा पावसात उपयोग नाही म्हणून चाळ खुश आणि फुकटात गच्चीचे भाडे लागू झाले म्हणून मेंढेपाटील खुश झाले. धो धो पाऊस सुरू झाला आणि गच्चीचा प्रश्न गच्चीसकट भिजत पडला. धन्यवाद.